चंद्रपूर जिल्ह्यातील सिदेवाई शहरातील चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकला आज सकाळी अचानक आग लागण्याची घटना समोर आली आहे आहे ही ही आग ही आग शॉर्ट लागल्याची प्राथमिक अंदाज येत तिसऱ्या मजल्यावर दोन लागली होती तत्काळ घटनास्थळी संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित झाल्याने आगीला वेळीच नियंत्रण आणण्यात यश आले महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी साठी मिथून मेश्राम ची रिपोर्ट चंद्रपूर सिंदेवाई शहरामध्ये सी बँकेला आज सकाळी अचानक आग लागल्याने खूप मोठ्या इथे नुकसान झालेलं आहे आग शॉर्ट सर्किट मुळे लागल्याची प्राथमिक अंदाज आहे या विषयी सविस्तर माहिती आपण इथं मॅनेजर साहेब आहेत त्यांच्याकडून माहिती जाणून आग लागली हे तुम्हाला कशी माहिती मिळाली आणि कसं काय तुम्ही आगीवरती नियंत्रित आणू शकले आणि आगेमध्ये काय नुकसान झालं असेल मला सिक्युरिटी गार्डचा फोन आला होता त्यांच्या फोननुसार मी बाहेर होतो लगेच आलो इथे आग लागली तिथूनच मी येताना अग्निशमन दलाला पाचारण केलं गाडीने येताना आणि आल्यानंतर लगेच गाडी आली आग विझवण्याचं काम सुरू होतं आणि आता आटोक्यात आलेली आहे जवळपास सर आग, आग लागली याची माहिती आपणास कोणी दिली सेक्युरिटी गार्ड फोनद्वारे सर आगीमध्ये काय काय जळलं आहे असं याचं काही अंदाज येईल असं पंचनामा झाल्यानंतर लक्षात येईल आपल्याला म्हणजे आता तिथे वर वर ज्याला कॅबिन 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 त्या वगैरे जडल्या काच ग्लासेस वगैरे आणि वरच सिलिंग वगैरे वरच्या जवळपास किती रूम त्याच्यामध्ये जवळपास दोन रूम तर याचा अंदाज सांगता येणार नाही की किती एक पंचनामा झाल्यानंतर आपल्याला सुवर्ण गोल्डनची मशीन होती वर त्या कॅबिनला आग लागलेली आहे तिथे जाता येत नव्हता अच्छा आग विझवण्यासाठी कोणत्या कोणत्या डिपार्टमेंटिक लोकांनी मदत केलेली आहे अग्निशमन दलाचे आलं पोलीस डिपार्टमेंट पोलीस दल आलं आणि शेजारी सर्व लोक जमा झालेले आहे आणि त्यांनी आग, आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला त्यांनी आगीच प्रमाण खूप मोठा होतं परंतु ह्या ठिकाणी सगळे यंत्रणा वेळीच आल्यामुळे आगीवरती नियंत्रण आणण्यात आलं आग जरी मोठी नसली तरी परंतु त्यामध्ये खूप मोठा नुकसान झालेच आहे वरती मजल्यावरती दोन रुमा जळालेले आहेत नुकसान किती झालेलं आता जरी सांगता येणार नाही परंतु याची माहिती आम्ही लगोच तुम्हाला देणार आहोत महाराष्ट्र टीव्ही ट्वेंटी फोर न्यूज मिथुन मेश्राम चंद्रपूर आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं मोतिया बिंदु काज साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक ग्लेसर तरीके से होता है आँखों की सभी समस्याओं पर अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय साई मंदिर के पास गजानन नगर टी पॉइंट अजनी नागपुर डायल करें छह सात आठ पाँच दो शून्य शून्य या माधव नेत्रालय प्रीमियम सेंटर वासुदेव नगर मेट्रो स्टेशन के पास हिंगणा टी पॉइंट नागपूर डायल करे तीन पाच शून्य दो तीन शून्य शून्य